हॅलो, समृद्धी किचनकडून आपल्याला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मग आज आपण फराळीचं बनवणार आहे म्हणजे भगरीची भाकरी, शेंगदाण्याची आमटी आणि ठेचा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर चला मग समृद्धी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल किंवा जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी एक ताट घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण भगरीचे पीठ घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण पाणी घेणार आहे, एकदम जास्त नाही घेणार आपण, एकदम थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आहे. आणि जास्त जितकं आपण हे पीठ मळून घेईल तितकं भाकरी जी आहे ते एकदम मऊ अशी होईल. तर चला आता हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. तर आता आपण मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे पिठाचा. तर आता थोडंसं कोरडं पीठ घेऊन आपण जे एकदम छोटीशी मध्यम जाडसर, जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळही नाही अशी भाकर करून घेणार आहोत. एकदम अलगद हाताने ही भाकरी करावं लागते. तर हे पहा, तर आता ही पूर्ण भाकर मी तयार करून घेतलेली आहे. तर चला ह्याच्यासाठी मी लोखंडी तवा वापरणार आहे. आता लोखंडी तव्यात आपण ही भाकरी बनवणार आहोत भगरीची. चला आता पाणी लावून घेतलेलं आहे. आता पाणी लावल्यानंतर आपण याला अलगदपणे असं आपण थोडेसे कडेनं साईडनं उचलून घेऊन पलटी करूया. तर आता ही पलटी करून घेतलेली भाकरी आहे, एकदम छान एक साईड भाजून घेतलेली आहे. तर हे पहा, एकदम मस्त अशी छान एकदम पांढरी शुभ्र आपण भाकर तयार करून घेतलेली. तर आता थोडीशी पलटी करून घेऊया आणि दुसरी बाजू पण आपण एकदम छान भाजून घेणार आहोत. तर हे पहा, भाकरी जी आहे ते आपली पूर्णपणे छान तयार होत आहे. छान पापड जितकं आपण पीठ छान मळेल तितकी भाकरसुद्धा आपली छान तयार होईल. तर हे पहा, पूर्णपणे आपण ही भाकरी जी आहे ती छानशी भाजून घेतलेली आहे. तर चला आता आपण एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने मी अजून एक भाकर तयार केलेली आहे, तर ते सुद्धा आता आपण भाजून घेतलेले आहे. तर चला आता हे सुद्धा आपण तव्यातून बाजूला काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. तर हे पहा, मी अशा एकदम मऊसर अशा दोन भाकरी तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता ही भाकरी जी आहे ती बाजूला ठेवणार आहोत आणि त्याच तव्यामध्ये आता आपण शेंगदाणे घेणार आहोत. शेंगदाणे पण एकदम कडक छान भाजून घेणार आहोत, कारण आपण शेंगदाण्याची आमटी बनवणार आहे. तर चला त्यामध्येच मी गावरान हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरचीचे बारीक बारीक तुकडे, सॉरी दोन तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मिरची जी आहे तेल ओतल्यानंतर फुटत नाही आणि अंगावर येण्याची सुद्धा भीती नाही. तर चला मग आता शेंगदाणे आणि मिरची आहे ते एकदम छानशी कडक भाजून घेतलेले आहे. तर हे पहा, मस्तपैकी असे शेंगदाणे आणि मिरची भाजलेली आहे. त्यामध्येच एकदम थोडंसं मीठ घेतलेलं आहे, आपण मीठ नंतर पण वापरणार आहे. तर चला आता एका डिशमध्ये आपण हे शेंगदाणे आणि मिरची जी आहे ते काढून घेणार आहोत.
पूर्ण काढल्यानंतर आता आपण याच्यामध्ये एकदम कडक शेंगदाणे भाजलेले आहेत. तर आता एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे शेंगदाणे हिरवी मिरची आहे ते घेणार आहोत. आणि आता याची आपण पेस्ट बनवणार आहे. पेस्ट बनवताना मी याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला आहे. तर हे पहा, एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडसरही नाही, मध्यम आहे. तुम्हाला मी दाखवते. एकदम रसरशीत अशा आपण आज ही शेंगदाण्याची आमटी बनवणार आहे. तर चला आता याच्यामध्ये आपण पाणी घेणार आहोत. आपल्याला पाहिजे एवढं पाणी नंतरही वापरू शकतो. तर चला आता आपण गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे स्टीलचं, तर त्यामध्ये आता आपण तेल घेणार आहे. तेल जे आहे ते आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर आता हे तेल घेतल्यानंतर आपण काही करणार नाही. आपण याच्यामध्ये आमच्या इकडे जिरे कोथिंबीर चालत नाही. तुम्हाला जर चालत असतील तर तुम्ही जिरे आणि कोथिंबीरचा वापर करू शकता, आम्ही करत नाही. आता हे तेल कडक होऊ द्यायचं आहे कारण तडका छान बसेल. तर चला आता आपण गॅसवरून खाली उतरून ठेवलेला आहे. तर असा तडका द्यायचा आहे एकदम चरदिशी. तर चला मग आता आपण तडक्याचा आवाज ऐकला असेल. तर आता मी गॅसवर ठेवलेला आहे, त्यामध्ये अजून पाणी वापरलेलं आहे. आणि ही शेंगदाण्याची आमटी जी एकदम आहे ती थोडीशी घट्ट रसरशीत झाली पाहिजे, त्यामुळे मी बटाटा जे आहे ती बारीक किसून घेतलेला आहे साल काढून. त्याचं पाणीही काढून घेतलेलं आहे, मी एकदम बारीक किस केलेला आहे. आणि आता आपण ही किस जी आहे ती ह्या शेंगदाण्याच्या आमटीमध्ये आपण वापरणार आहोत. आणि भाजी जी आहे ती एकदम अशी दरदरीत करणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये घेणार आहे चवीनुसार मीठ. मस्तपैकी अशी भाजी आपली दिसत आहे शेंगदाण्याची आमटी. मी माझ्या चवीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचा वापर करू शकता. आणि एकदम तडकेवाली शेंगदाण्याची आमटी आपण आज बनवलेली आहे. आता हे पहा, तर उकळी फुटलेले आहे, मस्तपैकी अशी छान शिजलेले आहे. आणि बटाटा जे आहे ते किसून वापरलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. एकदम झटपट अशी शेंगदाण्याची आमटी आपण तयार केलेली आहे. तर हे पहा, आता ही भाजी जी आहे ती खाण्यासाठी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर चला आता आपण एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण ही जी भगरीची भाकरी आहे ते घेणार आहोत आणि सोबत ठेचा घेतलेला आहे. फक्त शेंगदाणे आणि मीठ आणि हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. आणि आता आपण घेणार आहोत ते म्हणजे एकदम रसरशीत दरदरीत शेंगदाण्याची आमटी. चला तर मग ही आमटी जी आहे ती एकदम दरदरीत अशी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल नक्की मला खात्री आहे. तर चला ठेचा कसा झाला आहे, मस्त झालेले आहे. आणि आता आपण घेणार आहे ते म्हणजे शेंगदाण्याची आमटी, ते सुद्धा मस्त झालेले असेल, मस्त झालेलं आहे, एकदम छान तडका बसलेला आहे, एकदम चविष्ट अशी झालेली आहे शेंगदाण्याची आमटी. तर तुम्हाला ही भगरीची भाकरी, शेंगदाण्याची आमटी आणि ठेच्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि मी बनवलेल्या पद्धतीने नक्की बनवा.
खूप आवडेल. तर चला मग, तुम्हाला ही रेसिपी व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.